नमस्कार, मी ओंकार. आपल्या पॉडकास्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. चॅनलचा हा पहिलाच व्हिडिओ आहे. नावात जरी चॅनलच्या पॉडकास्ट असलं तरी खरा संवाद हा फक्त आपल्यातच असणार आहे. चला तर मग सुरू करूया. तर आजचा विषय आहे भूताची किंवा तसल्या भीतीदायक गोष्टींची भीती मनातून कशी घालवायची. नाही नाही, जे इंटरनेटवर आज चालतंय उपाय, तोडगे किंवा आणखी बरंच काही तसलं काही मी सांगणार नाही आहे. साधा सिंपल उपाय सांगणार आहे. जी गोष्ट तुम्ही जास्त करताय ती कमी करायची आहे उलट. चला तर मग सुरू करूया. भूताची भीती आपल्या मनात कधीपासून चालू होते? जेव्हा आपण लहान असतो, साधारण 1-2 वर्षांचे असताना आपण समजा जेवत नसू, लवकर झोपत नसू, तर आपल्या घरातले काय म्हणायचे, जेव लवकर किंवा झोप लवकर, नाहीतर भूत येईल, बाऊ येईल, बावा येईल किंवा तुमच्या प्रदेशात काय म्हणत असतील ती येतील. मग आपल्या मनात पण भीती तेथून निर्माण होते भूताविषयी आणि ती जसं वय वाढत जाईल तसं वाढत जाते. कारण सिनेमा, TV मालिका, न्यूज चॅनेल यावर पण भूताचा कॉन्टेंट भरपूर दाखवला जातो. त्यामुळे आपल्या मनात भूताविषयी एक उत्सुकता आणि भीती निर्माण होते. आणि आत्ताच्या काळात तर काय बोलायलाच नको, येईल त्या दुसऱ्या पॉडकास्टमध्ये भूत, पिशाच, करणी, बाधा आणि काही यातले प्रकार हेच चाललेलं असतं, दुसरं काही चाललेलं नसतं. त्यामुळे आपल्या मनात भूताविषयीची भीती अजूनच वाढायला लागते. तर ही भीती कशी कमी करायची? जी गोल्डन टिप आहे की जे जे आपण बघतोय, जो कंटेंट कन्झ्युम करतोय आपण भूताविषयी, तो बंद करायचा. तसले पिक्चर बघायचे नाहीत, व्हिडिओ बघायचे नाहीत, पॉडकास्ट ऐकायचे नाहीत किंवा आपल्या मित्रमंडळीत चाललेल्या चर्चेत भाग घ्यायचा नाही. बस बघा, तुम्ही करून बघा. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, out of sight is out of mind. म्हणजे जी गोष्ट आपल्या नजरेआड होते ती गोष्ट आपल्या मनातून पण गायब होते. बघा, करून बघा. एक आठवडा तुम्ही असलं काहीच करायचं नाही, म्हणजे भूताचे पिक्चर बघायचे नाहीत, व्हिडिओ बघायचे नाहीत, पॉडकास्ट बघायचं नाही कोणतेही, तसली चर्चा कोणाचीही करायची नाही. आणि मग बघा एक आठवड्याने किंवा परत हे करून तुम्ही याल तेव्हा कमेंटमध्ये येऊन सांगा मला काय होतंय ते. कदाचित आत्ता पण तुम्ही हे करत असाल. जेव्हा आपण बरेच दिवस असले काय भूताचा कंटेंट कन्झ्युम करत नाही, व्हिडिओ बघत नाही, मूवी बघत नाही, त्यावेळी आपल्या लक्षात येतं चांगलं जीवन चाललेलं असतं आपलं. त्यावेळी आपल्याला काही फरक पडत नसतो. रात्र होऊ दे, काय होऊ दे, कुठं रात्री अपरात्री जायचं असू दे, काही आपल्याला फरक पडत नाही. पण ज्यावेळी आपण भूताचं पिक्चर बघतो, पॉडकास्ट बघतो किंवा आणि काय चर्चा करतो, रात्रीच करतो आपण शक्यतो, त्यावेळी बघा आपल्याला बाथरूमला जायला पण भीती वाटते, होय का नाही? मग हे काय आहे? कारण त्याचाच विचार आपण करत असतो, त्यामुळे तेच आपल्याला प्रत्यक्षात भास होत असतो. त्यामुळे असला कंटेंट कन्झ्युम करायचा नाही. कंटेंट कन्झ्युम करायचा भूताचा बंद करा. भूताची भीती पण छूमंतर झाल्याशिवाय राहणार नाही. मग पूर्वीच्या काही भूताची भीती का निर्माण केली होती की बाबा रात्रीचा कुठं जाऊ नकोस, चोर, दरोडेखोर, डाकू यांचं भय असते, यांच्यापासून धोका होऊ नये, किंवा जंगली प्राणी असतात त्यांच्यापासून धोका होऊ नये, म्हणून माणसाला एक कंट्रोलमध्ये ठेवावं किंवा त्याला नियंत्रित ठेवावं सुरक्षित ठेवावं मी तर म्हणेन, त्यासाठी भूताची भीती निर्माण केली गेली. तर काही जणांनी स्वार्थासाठी म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी भूताची भीती निर्माण केली. म्हणजे एखाद्या ठिकाणी समजा एखाद्या बिल्डिंगमध्ये पडीक इल्लीगल म्हणजे बेकायदेशीर काम चालू असेल, त्याची इच्छा असेल की कुणाला कळू नये, लोकांना पण कळू नये आणि बाकी कुणाला कळू नये, लोकांना दूर ठेवावा असं त्याच्या मनात असेल, त्यामुळे तो आपला भूताची भीती पसरवायची अशी कामं करायचा. त्यामुळे भूताची भीती प्रात्यक्षिक नसून ही एक कल्पना आहे. भूत म्हणजे काय? भूत म्हणजे भूत,
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास।
भूतपूर्व म्हणजे जे घडून गेलंय ते, जे आत्ता उपस्थित नाही ते. त्यामुळे त्याची चिंता करायचं कारणच नाही. एक आठवडा भूताचा कोणताही कॉन्टेंट व्हिडिओ बघायचा नाही, मग कमेंटमध्ये येऊन मला सांगा की हो आम्ही हे केलं आणि भूताची भीती गेली आमची, गेली का नाही. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया.